क्वालिटी काय आहे?
गुड मॉर्निंग प्रमिला दीदी.
हम्म?
नमस्ते, राधे राधे.
फोन लावतो मी तुम्हाला.
लाईक, धन्यवाद.
अं, माझ्याबरोबर येणार का तुम्ही?
लाईक.
कसं काय?
यश दादा, हाय, गुड मॉर्निंग.
आता दहा अकरा वाजता ती गाडी आली तर आरेफाट्यावर मलंडात येईल ना ते?
लाईक डन, धन्यवाद.
हा मग हा चालेल. मग तुम्हाला कधी वेळ असेल तेव्हा कधी लावून बघू शकता.
कुठे फिरता ताई?
हो चालेल.
मी आता आमच्या रा- बागेत निघाले आहे. यश दादा, बागेत चालले आम्ही आता.
हम्म.
आमच्या काजूच्या बागेत निघाले. प्रमिला ताई नमस्ते. प्रमिला ताई, कैसे हो आप? प्रमिला दीदी, आप कैसे हो? नाश्ता झाला का ताई? हो, चहा नाश्ता झाला आमचा.
तुमचा झाला का यश दादा चहा नाश्ता? यश दादा नमस्ते, गुड मॉर्निंग. प्रमीला दीदी, चाय नाश्ता हो गया क्या आपका? कहाँ जा रही हो पूनम दीदी? राधे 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 राधे. मैं खेत में जा रही हूँ प्रमीला दीदी, खेत में जा रही हूँ. मैं ठीक हूँ दीदी, आप कैसे हो? मैं भी अच्छी हूँ. हमारे खेत में जा रही हूँ काजू निकालने के लिए. टिफिन बना रही हूँ दीदी. ओके ओके प्रमीला दीदी. चाय नाश्ता हो गया दीदी आपका? हो गया हो गया. चाय नाश्ता करके जा रहे हैं. राधे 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 राधे. धन्यवाद प्रमीला दीदी. नहीं दीदी, अभी मेरा नहीं हुआ है. नहीं हुआ है. ओके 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 दीदी. काय करता ताई बागेत?
हॅलो.
बागेत यश दादा काजू काढायला निघालोय आम्ही.
हॅलो, काय?
काजूची बाग आहे आमची, काजू काढायला निघालो.
हा हा, काय होता चालू होत नाही हा?
काजूची बाग दाखवते तुम्हाला, थांबा जरा, गेल्यावर दाखवते. छान ताई. हा ना, राधे राधे प्रमिला दीदी, धन्यवाद.
हा हा
प्रमिला दीदी, चहा झाला का?
हा. हम्म. हॅलो, आवाज आधी तुमचं काय झाला आवाजा क्या बंद कसो पडता? हा हा, तर क- काय म्हणत म्हणालात?
अच्छा.
नेटवर्क नाही असेल.
हम्म. ठीक आहे, बघा नेटवर्क मध्ये येईल लावा आपण.
नहीं दादा, मेरा नहीं हुआ अभी.
लावता लावता म्हटलेलं जोरात आहे का त्याचा आणि त्या-
बरं ताई, आपका हो गया दादा? तुमचा झाला का यश दादा चाय नाश्ता म्हणतायत रमीला दीदी. चाय नाश्ता हो गया.
हॅलो, हा बोला. एक नंबर पाहिजे तर तेरा हजार रुपये बसते, चारशे दगड. बर, दोनशेची असेल तर अं, तरी पण अं, दोनशेची दोनशेची एक नंबर उतरून पाहिजे तर सात हजार. डम डंपर डंपरातून उतरून देणार तो. जेवढी लहान गाडी तेवढा महाग दगड. जर तुम्ही दो चारशे घेतला तर अजून स्वस्त. अजून जर जास्त पाहिजे असेल सहाशेचा तर अजून जरा स्वस्त. हा, शंभर दगड फक्त. बरोबर. मग कमीत कमी दोनशे तरी घ्यावे लागते. मग डम्पिंग चालेल तुम्हाला? नको म्हणजे न उतरता ड- ड- याच्याने जे डंपरने फक्त वर करणार आणि ढकलणार आणि जाणार. आणि मी काय म्हणतो माहित आहे, कसलं बांधकाम करताय? हा.
हा हा. अं, मी काय म्हणतो माहित आहे, अं, दोन नंबर घ्या, चांगला पाठवतो. जर साधारण कुठेतरी जाळी असेल, म्हणजे बारीक होल बिल असेल. प्लास्टर करणार आहे काय तुम्ही त्याला? हा, मग दोन नंबरच घ्या, एक नंबर नको. दोनशेची टाकतो. दोनशे उतरून पाहिजे काय? सहा हजार रुपये उतरले तर, नाही उतरले तर साडेपाच हजारात. उद्या उद्या आज सुट्टी आहे. हा, ग- बाजार आहे, रविवार आहे, गुरुवार. हम्म. सकाळी दहा वाजता, दहा साडे दहा पर्यंत येईल. हा, तुम्ही गेलात तरी चालेल, फक्त जागा दाखवून ठेवा. बरोबर. अं, बघतो तरी पण अं, बघतो आज काय होतं का होतं संध्याकाळी वगैरे. नाही पण हे आता संध्याकाळी दारू पियालेले असतात ना कामदार, त्यांना त्यांना भर भरा म्हणजे भरा म्हणणं म्हणजे चुकीचं. उगाच पायाबियावर दगड पाडून घेतले आणि काय केलं त्यांनी. म्हणून. तसं पण करतो, बघतो बघ काय होतं ते बघतो काय काय आता हे समजा अं, चांगले असतील आणि भरतो म्हणाले तर बोलावतो गाडी. हा. मग उद्या जर उद्या जर सकाळी दहाच्या आत होत नसेल तर परवा पाठवतो. हा.
ती काठी घ्या, काठी.
हा.
बघतो बघतो. सकाळी दहा वाजायच्या आत येत असेल तर पाठवून उपयोग आहे ना, तुम्ही पाहिजे ना त्याला. हम्म. हम्म. नाही भरतात, भरू शकतात, पण गाडी पण आली पाहिजे, सगळं मॅनेज झालं पाहिजे ना. मी तुम्हाला सांगितल्यानंतर नाही आलं तर वेळेत तर काय उपयोग? मग ते आधीच जा- वेळ जास्त मागून घेतलेली बरी. हम्म. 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 परवा पाठवा. हो चालेल.
काय खरं नाही बाबा.
हम्म.
हम्म. इधर आओ. थांबा इकडे काटे.
हम्म. हो हो चालेल. मी आज नाही, आज बाजार आहे ना, उद्या. आज म्हणजे मला जायचं आहे अजून, हा म्हणजे अं, पैसा आहे, परंतु जरा अजून खर्च आहे. ते आता आज ते ब्लेड वगैरे घेऊन जायचे आहेत राजा रा- लांजाला. ते काय बघतो बघतो बघतो. होय होय होय. हां. तसं नसतं. आम्ही आता कसं असतं माहित आहे, जेवढी मोठी ऑर्डर तेवढी मोठी गाडी, थोडं स्वस्त दगड. आता समजा तुम्हाला दहा हजार दगड पाहिजे आहेत तुम्हाला. हा नाही नाही, ह्या गाड्या जर मोठ्या जरी गाड्या असल्या तर सरळ गाडी ट्रक जाणारा रस्ता असेल तर कुठलीही गाडी जाते. पण समजा तिथे अगदी अगदी टर्न आहे, मोठा टर्न आहे, गाडी टर्न बसू शकत नाही, असं जर काय असेल तर मग तो कुठलाही दगड घ्या, मागच पडणार. क- म्हणजे थोडा घ्या नाही तर भरपूर घ्या. आणि अं, जर गाडी बिडी जाणारी आहे आणि आता सम आता मोठमोठे कसे असतात कॉन्ट्रॅक्टर, मोठे मोठे गेट असतात, हे असतात, ग- ग- गडगे असतात, शाळा बिळा बांधायची असते किंवा असं काहीतरी असतात ना, त्यांना कसं असतं, सगळा दगड चालतो, दोन नंबर एक नंबर एकच मिक्सिंग मिक्सिंग सगळं चालतं. हा मग तुम्हाला आता मी दोन नंबर पाठवणार, पण तो चांगला भरून पाठवणार.
हम्म.